नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षात पितरांना चुकूनही दाखवू नका या 5 भाज्या. जीव गेला तरी चालेल, आपल्याला या 5 भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा नाही. 99% लोकांना माहीत नाही. घरावर ओढवेल संकट, पित्र होईल नाराज. त्यासाठी आपल्याला पितरांना या 5 भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा नाही. आपल्याकडे पितृपक्ष हा 17 सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे आणि 2 ऑक्टोबरला पितृपक्ष हा संपणार आहे. म्हणजे हा पितृपक्षाचा पंधरवाडा आहे. 15 दिवसामध्ये प्रत्येक तिथीनुसार आपण आपल्या पितरांचे श्राद्ध हे घालत असतो. तर आपल्याला पितृपक्षामध्ये बघा, आपण आपल्या घरामध्ये देखील काही भाज्यांचे सेवन करत नाही. त्याचप्रमाणे आपण मांसाहार, चिकन, मटन, अंडी हे देखील पितृपक्षामध्ये घरात खात नाही. तर आपल्याला सर्व पितृ अमावस्यापर्यंत आपले जे तिथीनुसार श्राद्ध आहे तर त्या श्राद्धाला आपल्याला पितरांना हा नैवेद्य दाखवायचा आहे. पण त्या नैवेद्यामध्ये आपल्याला 5 भाज्या ज्या आहेत तर ह्या त्या 5 भाज्या चुकूनही दाखवायच्या नाही. पितरांसाठी आपण 15 दिवसांमध्ये अनेक सेवा उपासना करत असतो. पितरांसाठी आपण दक्षिण दिशेला तोंड करून दिवा देखील लावत असतो. त्याचप्रमाणे कावळ्याला काही वस्तू खाऊ घालत असतो. त्याचप्रमाणे आपण पितृपंधरवाड्यामध्ये पितरांसाठी अनेक सेवा करत असतो. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत असतो. सूर्यदेवताला देखील आपल्याला या पंधरवाड्यामध्ये अर्घ्य द्यायचा आहे. त्यामध्ये हळदी कुंकू थोडे काळे तीळ टाकून सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. अशाने आपले पित्र आपले प्रसन्न होतात. तर बघा, पितृपक्षामध्ये आपल्याला चुकूनही आपण जो काही पितरांचा नैवेद्य दाखवणार आहोत तर त्या नैवेद्यामध्ये ह्या भाज्या करायच्या नाही, कारण की पितृलोकामध्ये ह्या भाज्या चालत नाही. ते कंदमूळ असतं ते त्यामुळे पितरांना चालत नाही. तर त्या कोणत्या भाज्या आहे हे तर मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या पूजा हॉबी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल ते त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पितृपक्षामध्ये बघा आपल्याला कोणत्या भाज्या खायच्या नाही याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर कंदमुळं खाऊ नका. हिंदू धर्मानुसार जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्यात अर्थात कंदमुळं सेवन पितृपक्षात करू नये आणि हा नैवेद्य देखील आपल्याला पितरांना दाखवायचा नाही. त्यामध्ये कंदमुळामध्ये येतात बटाटा, मुळा, रताळी यासारख्या भाज्या समावेश होतात. तर हे कंदमुळं आपल्याला चुकूनही पितरांना नैवेद्यामध्ये दाखवायचा नाही. श्राद्धाच्या जेवणात देखील कंदमुळं असू नये. पितरांना देखील कंदमुळाचा नैवेद्य दाखवू नये, अन्यथा पितरांच्या रोषाला सामोरे जावे लागेल. त्यामुळे आपल्याला चुकूनही आपण ज्या काही भाज्या बनवणार आहोत त्यामध्ये कंदमुळाचा वापर हा करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण बघा, पितरांना जे काही भाज्या बनवतो त्यामध्ये आपल्याला कांदा लसूण खायचा नाही आणि टाकायचा देखील नाही. आपण ज्या काही पितरांसाठी भाज्या बनवणार आहोत ते कांदा लसूण वर्ज्य भाज्या बनवायच्या आहे. शास्त्रात म्हटले गेले आहे की प्रत्येक पदार्थाच्या सेवनाच्या माणसाच्या स्वभावावर आणि प्रकृतीवर मानसिकरित्या परिणाम होतो. पितृपक्षात आहार आणि आचार हा सात्विक असावा असं शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. जेवणात सतत लसूण कांदा वापरल्याने स्वभावात ताणतणाव व चिडचिड जास्त होते. त्यामुळे आपल्याला शास्त्रानुसार धार्मिक विधींसाठी तयार होणाऱ्या जेवणातही कांदा लसूण याचा वापर निश्चितपणे टाळायचा आहे. म्हणजे पितृपक्षात आपल्याला ज्या काही आपण भाज्या बनवणार आहोत त्यामध्ये कांदा लसूण देखील आपल्याला टाळायचा आहे. तर आपल्याला कांदा लसूणचे एकही पदार्थ आपल्याला बनवायचा नाही. आपण जी काही आमटी देखील बनवणार आहोत ती डाळीपासूनच आपल्याला बनवायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला ज्या भाज्या बनवणार आहोत त्या भाज्यांमध्ये आपल्याला एक डाळ आहे ती देखील वापरायची नाही. तर मसूर डाळ पितृपक्षात मसूर डाळ देखील खाऊ नये किंवा मसूर डाळीचा नैवेद्य देखील पितरांना दाखवू नये. तर तुम्हाला वडे वगैरे बनवायचे असेल तर तुम्ही इतर डाळींपासून हा वडा बनवायचा आहे, परंतु मसुराच्या डाळीचा वापर करायचा नाही. तुम्ही उडदाच्या डाळीपासून, मुगाच्या डाळीपासून वडे बनवू शकतात. वड्याचा नैवेद्य हा पितरांच्या स्वयंपाकामध्ये लागतोच. तर त्याचप्रमाणे तुम्ही गुलगुले देखील बनवू शकता, भजे बनवायचे आहे, पण मसूर डाळीचा थोडासुद्धा वापर आपल्याला करायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला चणे देखील खाऊ नये. पितृपक्षात चणे खाणे ही चुकीचे मानले गेले आहे. श्राद्धाच्या जेवणात चण्याचा नैवेद्य किंवा डाळीचा वापर करू नये. तर पितृपक्षात चण्याच्या डाळीची आमटी, चण्याच्या पिठापासून बनलेली मिठाई किंवा चण्याच्या पिठापासून बनलेले पदार्थ अजिबात नैवेद्यामध्ये दाखवू नका. हे देखील आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे चुकून आपल्याला आपल्या पितरांना खूप नॉनव्हेज जरी आवडत असलं किंवा आपण हा नैवेद्य चुकूनही दाखवायचा नाही. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षात मांसाहार किंवा अंड खाणे पूर्णपणे वर्ज्य आहे. दारू पिणं तसेच सिगारेट ओढणं, तंबाखू आणि ह्या गोष्टी पितृपक्षात आपल्याला निश्चितपणे टाळायच्या आहे. त्यामुळे हा नियम देखील आपल्याला पाळायचा आहे, अन्यथा घरात संकट ओढतात. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून या पितृपंधरवाड्यामध्ये चुकूनही खाऊ नका किंवा आपण जो काही नैवेद्य दाखवणार आहोत त्या नैवेद्यामध्ये चुकून आपल्याला 5 भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा नाही. परत सांगते, आपल्याला कंदमुळं म्हणजे बटाटा आणि जो काही मुळा आहे तो आणि त्याचप्रमाणे रताळे, त्याचप्रमाणे जे काही कंदमुळं येतात त्याचा नैवेद्य चुकून आपल्याला दाखवायचा नाही. म्हणजे बटाटा आला त्यामध्ये आपल्याला मुळा, रताळी, त्याचप्रमाणे जमिनीमध्ये खाली कांदा असतो, कांदा लसूण देखील आपल्याला वर्ज्य करायचा आहे. मसूर डाळीचा वापर आपल्याला कुठेही करायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला वडे बनवताना हरभरे डाळ किंवा आमटी बनवताना हरभऱ्याच्या डाळीचा चुकूनही वापर करायचा नाही. तुम्ही आमटी बनवली नाही तरी चालेल, तुम्ही खीर वगैरे बनवून हा नैवेद्य करू शकता. अशा प्रकारे जीव गेला तरी चालेल, पण चुकून या 5 भाज्यांचा नैवेद्य तुम्ही दाखवू नका आणि पित्र तुमच्यावर संकटे देतील, पितृ नाराज होईल, त्यासाठी ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून टाळा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.